रवींद्रनाथ टागोर यांची माहिती। ज्यांना गुरुदेव असेही संबोधले जाते, हे एक ब्राह्मोपंथीय चित्रकार, नाटककार, कादंबरीकार, बंगाली कवी, संगीतकार होत. 19व्या शतकाच्या उत्तरार्धात व 20व्या शतकाच्या प्रारंभी यांच्या कार्यामुळे बंगाली साहित्यात व बंगाली संगीतात एक आमूलाग्र बदल घडून आला. रवींद्रनाथ हे भारताचे व आशियाचे पहिले नोबेल विजेते होत. कोलकात्याच्या पिराली ब्राह्मण कुटुंबात जन्म झालेल्या रवींद्रनाथांनी प्रथम कविता वयाच्या 8व्या वर्षी लिहिली. वयाच्या 16व्या वर्षी त्यांनी भानुसिंह या टोपण नावाने बऱ्याचशा कविता लिहिल्या. शांतिनिकेतनची उभारणी, विस्तृत व उच्च दर्जाच्या साहित्याची निर्मिती व रवींद्र संगीताचे सृजन हे रवींद्रनाथांचे प्रमुख जीवनकार्य होय. रवींद्रनाथांनी रचलेली जनगणमन व आमार सोनार बांगला ह्या रचना अनुक्रमे भारत व बांगलादेश यांची राष्ट्रगीते म्हणून स्वीकारण्यात आल्या आहेत. दोन राष्ट्रगीतांचे जनकत्व असलेले रवींद्रनाथ हे पृथ्वीवरील एकमेव कवी आहेत. पारंपरिक शिक्षण केवळ पोपटपंची शिकवते याच विचारातून शांतिनिकेतनचा क्रांतिकारक प्रयोग त्यांनी राबवला. कोलकात्याच्या जोराशंका ठाकूर बाडी येथे रवींद्रनाथ टागोर, टोपणनाव रवी, यांचा जन्म झाला. वडील देवेंद्रनाथ टागोर 1817-1905 व आई शारदा देवी 1830-1875 यांच्या 14 अपत्यामध्ये रवींद्रनाथ हे 13वे होत. 11व्या वर्षी मुंज झाल्यावर रवींद्रनाथांनी वडिलांसोबत 14 फेब्रुवारी 1873 रोजी भारतभ्रमणार्थ कलकत्ता सोडले. कारवार येथील सृष्टीसौंदर्यामुळे रवींद्रनाथांना आपल्या पहिल्या नाटकाची प्रेरणा मिळाली. छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवनही त्यांच्यासाठी प्रेरणास्थान होते. छत्रपती शिवाजी महाराजांवर त्यांनी एक खंडकाव्यही रचले आहे. रवींद्रनाथांचा नेता व क्रांतिकारक या रूपात भारतीय स्वातंत्र्यसंग्रामात थेट सहभाग नव्हता म्हणून व त्यांच्या संस्कृतिपिपासू वृत्तीमुळे त्यांच्यावर महाराष्ट्रात टीका झाली होती. रवींद्रनाथांच्या व्यक्तिमत्वाने काही महाराष्ट्रीयही प्रभावित झाले होते. रवींद्र साहित्य मूळ बंगालीतून वाचण्याच्या इच्छेने पु. ल. देशपांडे यांनी बंगाली भाषा शिकली. मराठी व कानडी भाषेत लेखन केलेले व कानडी भाषेतील आधुनिक साहित्यातील सर्वश्रेष्ठ कवी व जन्माने महाराष्ट्रीय असलेल्या द. रा. बेंद्रे यांच्या साहित्यावरही रवींद्रनाथांचा प्रभाव आहे. पारंपरिक हैदा कोरीवकाम शैलीतील बंगाली लिपीतील रवींद्रनाथांची आद्याक्षरे र, ठ. रवींद्रनाथ स्वतःची हस्तलिखिते अनेकदा अशा कलेने चळवळीची खिल्ली उडवली होती.
ब्रिटिश साम्राज्यवादापेक्षाही सामाजिक अनारोग्य त्यांना मोठा शत्रू वाटत असे. स्वयंसहायता व सर्वसामान्यांचा बौद्धिक उद्धार आदीवर त्यांचा जास्त भर होता. आंधळ्या क्रांतीपेक्षा सावकाश होणाऱ्या शैक्षणिक उत्क्रांतीवर त्यांचा जास्त विश्वास होता. या मतांमुळे रवींद्रनाथांना शारीरिक हल्ल्यांना सामोरे जावे लागले. 1919च्या जालियनवाला बाग हत्याकांडाचा निषेध म्हणून त्यांनी ब्रिटिश सरकारची सर्वोच्च पदवी परत केली. टागोरांनी रचलेली एकला चलो रे व चित्त जेथा भयशून्य ह्या दोन कविता भारतीय स्वातंत्र्यसंग्रामात प्रेरणागीते म्हणून वापरण्यात आल्या. महात्मा गांधींशी मतभेद असतानाही स्वतंत्र मतदारसंघाविषयी असलेला गांधी आंबेडकर वाद मिटवण्यात त्यांनी पुढाकार घेतला. प्रभाव व वारसा. रवींद्रनाथांचा प्रभाव दाखवणारे अनेक समारंभ जगभरात होत असतात. बंगालमध्ये त्यांच्या जोराशंका ठाकूर बाडी येथे पुण्यतिथीस मोठा उत्सव होतो. अमेरिकेतील इलिनॉय येथे त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ वार्षिकोत्सव होतो.
रवींद्रनाथांमुळे प्रभावित व्यक्तिमत्वांत अमर्त्य सेन, ॲन्री गिडेल फ्रान्स येथील, येसुनारी कावाबाता जपान येथील आदी नोबेल विजेते याशिवाय सलमान रश्दी, पाब्लो नेरुदा यांचा समावेश आहे. रवींद्रनाथांचे साहित्य जगभरातील अनेक भाषांमध्ये अनुवादित झालेले आहे. प्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक सत्यजित रे, विख्यात भारतीय चित्रकार नंदलाल बोस यांच्या जडणघडणीवर रवींद्रनाथांचा प्रभाव आहे.
व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.